अकोला महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी आरक्षण सोडत जाहीर झाली असून या सोडतीत 80 पैकी तब्बल 40 जागा महिलांसाठी राखीव ठरल्या आहेत. अनेक दिग्गज नेत्यांचे प्रभाग आरक्षित झाल्याने असंतोष पसरला असून राजकीय समीकरणे बदलताना दिसत आहेत. अकोला महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीची उत्सुकतेने वाट पाहणाऱ्या इच्छुक उमेदवारांसाठी आजचा दिवस सुखद आणि काहींसाठी धक्कादायक ठरला. प्रमिलाताई ओक हॉल येथे संपन्न झालेल्या मनपा आरक्षण सोडतीत 80 पैकी तब्बल 40 जागा महिलांसाठी राखीव जाहीर करण्यात आल्या. या सोडतीनुसार अनुसूचित जातींसाठी 14, अनुसूचित जमातींसाठी 2, नागरिकांचा मागास वर्गासाठी 21 तर सर्वसाधारण प्रवर्गासाठी 43 जागा राखीव ठरल्या आहेत. यामध्ये ओबीसी प्रवर्गातील 11 जागा ओबीसी महिलांसाठी तर खुल्या प्रवर्गातील 21 जागा महिलांसाठी आरक्षित आहेत. कार्यक्रमाला मनपा आयुक्त डॉक्टर सुनील लहाने, अतिरिक्त आयुक्त सुमेध अलोने, उपायुक्त दिलीप जाधव आणि निवडणूक विभाग प्रमुख अनिल बिडवे उपस्थित होते. संपूर्ण प्रक्रिया पारदर्शक ठेवण्यासाठी मनपा गुजराती शाळेतील विद्यार्थ्यांच्या हस्ते सोडत काढण्यात आली. तथापि आरक्षणातील फेरबदलामुळे अनेक जुन्या राजकीय दिग्गजांची फजिती झाली आहे. वर्षानुवर्षे आपला प्रभाव टिकवून ठेवलेल्या काही नेत्यांचे प्रभाग महिलांसाठी आरक्षित झाल्याने काहींनी आपल्या सौना उमेदवारी देण्याची तयारी सुरू केली आहे. या सोडतीनंतर शहरातील राजकीय वातावरण तापले असून नव्या चेहऱ्यांना निवडणूक लढवण्याची संधी मिळणार आहे. एकूणच मनपा निवडणूक रणसंग्रामाची पहिली घंटा वाजली असून उमेदवारांच्या तयारीला आता नवी दिशा मिळाली आहे.
अकोला महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीच्या संदर्भामध्ये आपले जे 80 प्रभाग आहेत आणि 20 प्रभाग आहेत आणि त्यातील 80 जागा आहेत, तर त्या 80 जागांपैकी ज्या जागा अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि नागरिकांचा मागास वर्ग प्रवर्ग या प्रवर्गासाठी, त्यातील महिलांसाठी आणि खुल्या प्रवर्गातील महिलांसाठी ज्या ठिकाणी आरक्षण असणं आवश्यक आहे अशा आरक्षण सोडतीचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला होता. राज्य निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार या ठिकाणी हा सोडतीचा कार्यक्रम अतिशय उत्साहात पार पडलेला आहे. शहरातील विविध राजकीय पक्षांचे प्रतिनिधी, नागरिक, पत्रकार बंधू या ठिकाणी उपस्थित होते. यांच्या सर्वांच्या <coughs> समक्ष हा सोडतीचा कार्यक्रम केलेला आहे. या संदर्भात कोणाला काही जर हरकती असतील तर महानगरपालिकेकडे त्या नोंदविल्यास त्यावर विचार केला जाईल.